मी आलेलो आहे पुन्हा एकदा एका नवीन प्लॉटमध्ये, एका नवीन प्रॉडक्टच्या याच्यावर आपण पाहण्याकरता. आणि हा आहे तुरीचा प्लॉट आणि आपण या तुरीच्या पिकावर RPSचा वापर केलेला होता. RPS टाकलेला आहे प्रतिपंप 15 लिटर पंपामध्ये आपण याचा यूज केलेला आहे 30 ते 35 ml आणि प्रति ml प्रति लिटरच्या मागे फ्लोराचा वापर केला आहे प्रति लिटर 1 ml असा एक फ्लोराचा वापर केलेला आहे. आणि आपण पाहू शकता की या फवारणीचा काय रिझल्ट या तुरीच्या पिकावर झालेला आहे. आणि एक प्लॉट आमच्या इकडे असं पण आहे का याच प्लॉटमध्ये आपण जेव्हा Dhanwantariच्या प्रॉडक्टचा जेव्हा यूज केला तर तुम्ही पहा, खूप चांगल्या प्रमाणे हा तुरीचा प्लॉट जर पाहतो म्हटलं तर फुलोराची संख्या पण भरपूर झाली होती आणि आता हा सलपटावर आहे आणि शेंगा भरण्याचा याचं प्रमाण चालू झालेलं आहे. हा जो प्लॉट आहे हा Dhanwantariचा यूज केलेला आणि इकडे तुम्ही पाहू शकता हा जो प्लॉट आहे याच्यामध्ये आपण साधे जे औषधी आहे त्याचा वापर केलेला आहे. इथेच आपण पाहू शकता याची वाढ नाही झाली, शाकीय वाढ नाही आहे, त्याच्यानंतर फुटवे नाही आहे आणि सलपटही एकदम छोटे छोटे असे सलपट आहे. इथेच आपल्याला फरक तर आपल्याला पाहायला मिळेल की Dhanwantariचा वापर केलेला आणि Dhanwantariचा वापर न केलेला. इकडे Dhanwantariच्या प्रॉडक्टचा वापर केलेला नाहीये, इकडे केलेला आहे. ग्रीनरी कशी आहे आणि शाईन कशी आहे, दाण्याची संख्या कशी आहे, कसे सलपट याच्यावर भरलेले आहे हे सुद्धा पाहू शकता. बाहेरूनच नाही तर आतमध्ये सुद्धा पाहू शकता. आतमध्ये पाहू आपण याचा काय इफेक्ट झालेला आहे. तर पहा कसा पिकाची क्वालिटी आलेली आहे, कशा प्रकारची शेंगाची भरण झालेली आहे याच्यामध्ये. आता तर सध्या शेंगाची भरण चालू आहे, पाहू शकता. फुलोर अवस्था पण खूप जबरदस्त झालेली आहे आणि जास्तीत जास्त फुलोर आणि जास्तीत जास्त शेंगांची संख्या याच्यामध्ये लागलेली आहे आणि फुलाची गळण सुद्धा कमी झालेली आहे. असे स्वतः कास्तकार म्हणत आहे की आमच्या ह्या पट्ट्यामध्ये आजपर्यंत असा रिझल्ट केव्हाच आलेला नाही. Dhanwantariच्या प्रॉडक्टचा वापर केल्यानंतर जो रिझल्ट यांना मिळाला त्यामुळे कास्तकारही म्हणत आहे की मी 100% याच्यामध्ये संतुष्ट आहे. हा पण एक अंदर एक प्लॉट आहे आपला, आतमध्ये पण पाहू.
फक्त आम्ही बाहेरून बाहेरूनच नाही दाखवून राहिलेलो आहे. पहिली लाईन दाखवली, दुसरी लाईन दाखवली आणि तिसरी लाईन दाखवली. पाहू शकता, अशा प्रकारचे क्वालिटी जर आपण Dhanwantariच्या प्रॉडक्टचा जर यूज केला तर तुम्हाला याचे उत्तम असे रिझल्ट मिळू शकते. आणि अशाच प्रकारचे आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता तुम्ही आमच्या या चॅनल आमचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. पुन्हा भेटूया एका अलग प्लॉटमध्ये आणि जबरदस्त एका अलग रिझल्टच्या प्लॉटमध्ये भेटूया. चला तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, भेटू.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।